काळ काम वेग ह्या धड्यावरची महत्त्वाची शाब्दिक उदाहरणं आपण आज बघणार. कुठलाही फॉर्म्युला यूज न करता फक्त ट्रिकच्या साहाय्याने ही उदाहरणं कशी सोडवायची ते आज तुम्हाला मी सांगणार. बघा, पहिल्या प्रश्नात काय दिलंय, 10 मजूर रोज 6 तास काम करून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. तेच काम 20 मजूर दररोज 9 तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? बघा, 10 मजूर आहेत, दररोज किती तास काम करतात? 6 तास काम करतात. त्यावेळेस ते काम किती दिवसात पूर्ण होते? 12 दिवसात पूर्ण होते. तर 10 मजुरांचा 6 तासांचा आणि 12 दिवसांचा जो गुणाकार येणार आहे तोच कोणाचा येणार आहे? ज्यावेळेस 20 मजूर आहेत त्यावेळेस दररोज किती तास काम करतायत? 9 तास काम करतायत. तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल? किती दिवस मानूयात? एक्स दिवस मानूयात. 10 मजूर असताना दररोज 6 तास काम करतात, त्यावेळेस काम किती दिवसात पूर्ण होतं? 12 दिवसात. तर हा जो ह्या तिन्ही संख्यांचा गुणाकार आहे आणि 20 मजूर दररोज 9 तास काम करतात, त्यावेळेस ते काम किती दिवसात पूर्ण होते? एक्स दिवसात पूर्ण होते. ह्या तीन संख्यांचा गुणाकार, हे दोन्ही गुणाकार काय असतात? सारखे असतात. मग तुम्हाला एक्सची किंमत मिळवायची, किती दिवसात काम पूर्ण होणार? एक्स दिवसात पूर्ण होणार. एक्सची किंमत मिळवायची, 20 गुणिले 9 गुणाकार, तिकडे आल्यानंतर भागाकार करा. 10 गुणिले 6 गुणिले 12 भागिले 20 गुणिले 9, पलीकडे काय राहिलं? एक्स. 10 1 10, 10 2 20, बे 1 बे, बे त्रिक 6, 3 त्रिक 9, 3 चौक 3 1 3, 3 1 3. छेदात किती राहिलं? 1 गुणिले 1 1 राहिलं. वरती किती राहिलं अंशात? 4 1 4. तर एक्सची किंमत किती आली? 4. तर किती दिवसात पूर्ण करतील? 4 दिवसात. पर्याय क्रमांक 4. समजलं? परफेक्ट समजलं का मला सांगा. त्याच्या पुढं दुसऱ्या प्रश्नात काय दिलंय बघा, 28 मजूर 8 तास काम करून एक काम 25 दिवसात संपवतात. तेच काम 40 मजुरांना 20 दिवसात संपवायचे असल्यास दररोज किती तास काम करावे लागेल? आता सारखंच उदाहरण आहे. मजुरांची संख्या ज्यावेळेस 28 आहे त्यावेळेस ते दररोज 8 तास काम करतात, त्यावेळेस ते काम किती दिवसात पूर्ण होते? 25 दिवसात पूर्ण होते. तर मजुरांची संख्या 40 असेल आणि 20 दिवसात काम जर संपवायचे असेल तर दररोज किती तास काम करावं लागेल? 1 तास काम करावं लागेल असं आपण मानू, बरोबर. मजुरांची संख्या, दररोज कामाचे तास आणि दिवसांची संख्या यांचा गुणाकार, आणि इकडचा पण 40 मजूर 20 दिवसात संपवायचं तर किती तास काम करावं लागेल? 1 तास काम करावं लागेल. तर ह्या तिन्ही संख्यांचा गुणाकार आणि ह्या तिन्ही संख्यांचा गुणाकार काय असतं? समान असणार. मग 40 गुणिले 20 एक्सला गुणाकार करा, इकडे आल्यानंतर भागाकार करा. 28 गुणिले 8 गुणिले 25 भागिले 40 गुणिले 20 बरोबर इकडे कोण राहिलं? एक्स. हां, 4 7 28, 4 10 40, बे चोक 8, बेंदाय 20, 25 चोक 100, 100 7 700, छेद दाईन दाय 100 बरोबर एक्स. 2 0ला 2 0 गेले, एक्स बरोबर 7 छेद 1 म्हणजेच किती आलं? 40 मजुरांना जर काम 20 दिवसात पूर्ण करायचं असेल तर दररोज किती तास काम करावं लागेल? 7 तास काम करावं लागेल. पर्याय क्रमांक 3. आलं लक्षात? समजलं? जायचं पुढं. तिसऱ्या प्रश्नात काय दिलंय बघा, अ एक काम 20 दिवसात पूर्ण करतो, तेच काम पूर्ण करण्यासाठी ब ला 30 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आता असं एक्झाम्पल असलं तर काय करायचं माहिती आहे का? अ हा एक व्यक्ती आहे, ब हा एक व्यक्ती आहे. अ ला एक काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? 20 दिवस. तेच काम पूर्ण करण्यासाठी ब ला किती दिवस लागतात? 30 दिवस लागतात. आणि तुम्हाला विचारलंय काय, दोघं जर मिळून काम करायला लागले तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल असं विचारलं, बरोबर? अ ला काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? 20 दिवस. ब ला किती दिवस लागतात? 30 दिवस. दोघांचं एका दिवसाचं काम काढायचं. दोघं एका दिवसात किती काम करतात? आता मला सांगा, 20 दिवसात तो काम पूर्ण करतोय अ, म्हणजे तो किती दिवस काम करणार आहे? 20 दिवस. एका दिवसात त्यांनी काम किती केलं? 20 पैकी 1. 20 पैकी एका दिवसाचं काम अचं. तसंच ब ला एकूण 30 दिवस लागतात, म्हणजे तो 30 दिवस काम करणार आहे. एक काम पूर्ण करण्यासाठी तो किती दिवस काम करणार आहे? 30 दिवस काम करणार आहे. तर एका दिवसाचं काम कसं करणार? 30 पैकी 1. आणि ह्या दोघांची तुम्ही काय करायचे? बेरीज करायची. म्हणजे तुम्हाला काय भेटेल? दोघं मिळून ज्यावेळेस काम करणार आहेत त्यावेळेस एका दिवसाचं काम भेटेल, बरोबर? हां, छेद समान करा, समान करायचं. 20 आणि 30 लसावी काढा. 20 आणि 30 लसावी 10 2 20, 10 3 30. हां, बेत्रिक 6, 6 10 60. किती आला लसावी? 60. 60 आणण्यासाठी इथं किती गुणावं लागतं? 3. अंशात पण 3 न गुणलं, 3 1 3. 60 आणण्यासाठी इथं किती गुणावं लागतंय? 2 ने. तर अंशात पण 2 न गुणलं, बे 1 बे, यांची बेरीज छेद समान झाला एक दसल्या. 3 आणि 2 किती आलं? 5. 5 छेद 60. भाग जातोय, घालवा. 5 1 5, 5 1 5. हां, 6 मधनं 5 गेलं, किती राहिलं? 1. एकावरती घेतला 0, किती झालं? 10. 5 दुने 10. किती आलं उत्तर? 1 छेद. अचं एक दिवसाचं काम, बचं एक दिवसाचं काम, दोघांनी जर एकत्र काम करायला लागले तर 12 दिवसापैकी काय झालं? एक दिवसाचं काम झालं. म्हणजेच ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? 12 दिवस लागतात. दोघं जर मिळून काम करायला लागले तर ते काम पूर्ण होण्यासाठी किती दिवस लागतील? 12 दिवस. पर्याय क्रमांक 2. समजलं का? परफेक्ट समजलं? जायचं पुढं.
चौथ्या प्रश्नात काय दिलं बघा, अ हा ब च्या दुप्पट वेगाने काम करतो, तर क हा अ आणि ब या दोघांच्या एकत्रित कामा इतके काम करतो. अ हा एकटा 12 दिवसात एक काम संपवतो, तर अ, ब आणि क मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करते? प्रश्न लय मोठा दिसतोय, बरोबर? घाबरायचं नाही, एकदम सोपा प्रश्न आहे. बघा, अ हा जो आहे तो ब च्या काय करतो? दुप्पट काम करतो. म्हणजे ब जेवढं काम करतो ना एका दिवसात त्याच्यापेक्षा दुप्पट अ हा काम करतो. आणि क हा जो आहे तो अ आणि ब च्या दोघांच्या एकत्रित दोघं मिळून, म्हणजे अ आणि ब मिळून जेवढं काम करतात ना एका दिवसात तेवढा क हा एकटा करतो, बरोबर? तर अ जर एकटा ते काम करायला गेला तर त्याला किती दिवस लागतात? 12 दिवस लागतात. मग लक्षात घ्या, अ ह्या व्यक्तीला किती दिवस लागतात? 12 दिवस लागतात. अ हा ब च्या दुप्पट काम करतो, अ हा ब च्या दुप्पट काम करतो, त्यावेळेस त्याला किती दिवस लागतात? 12. ब हा अ च्या काय करतो? निम्म काम करतो दररोज. अ हा ब च्या दुप्पट काम करतो म्हणजेच ब हा अ च्या काय करतो? निम्म काम करतो. मग अ ला जर 12 दिवस लागत असतील तर ब ह्याच्या निम्मच काम करतो म्हणल्यावर ब ला काय होतील? ह्याच्यात डबल दिवस लागतील. किती दिवस लागतील? 24 दिवस लागतील. समजतंय का? अ हा ब पेक्षा दुप्पट काम करतो. काम जेवढं जास्त करणार आहे तेवढं काय होणार आहे? लवकर काम संपणार आहे. अ हा ब च्या डबल काम करतो त्यावेळेस किती दिवसात काम संपतंय? 12 दिवसात. ब हा अ च्या निम्मच काम करतो म्हणल्यावर कामाचे दिवस ब ला काय होतील? डबलच लागतील ना ह्याच्या. जर अ चे काम 12 दिवसात होतं तर ब चं काम किती दिवसात होईल? 24 दिवसात. आणि क जो आहे तो ह्या दोघांच्या दोघं मिळून जेवढे काम करतात ना तेवढं क हा एकटा करतो. आता क चं काम काढू अगोदर. बघा कसं, अ एका दिवसात किती काम करतो? 12 दिवस काम करतो, तर 12 पैकी एक दिवसाचं काम केलं त्यानं, बरोबर? ब ला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? 24 दिवस लागतात. त्यापैकी 24 पैकी एका दिवसाचं काम. आणि अ आणि ब चं मिळून काम जेवढं आहे तेवढा कोण करतो? क करतो. तर ह्याची बेरीज करायची. छेद समान करण्यासाठी बघा इथं 24 आहे, इथं 24 करण्यासाठी खाली 2 गुणा लागते, वरती पण 2 निघून बे एक बे अधिक 1, छेद समान झाला एक दसल्या 24, 2 आणि 1 किती झालं? 3 छेद 24, भाग जातो 3 1 3 3 8 24. दोघं जर मिळून काम करायला लागले अ आणि ब तर किती दिवसात काम पूर्ण करतात? 1 छेद 8, बरोबर ना? ह्याचं एका दिवसाचं काम, ह्याचं एका दिवसाचं काम, दोघांनी मिळून काम केलं तर किती दिवसाचं झालं? 8 पैकी एका दिवसाचं काम झालं. म्हणजे दोघं जण मिळून किती दिवसात काम पूर्ण करतात? 8 दिवसात काम पूर्ण करतात. मग 8 दिवस कला लागतात बघा.
कळलं का मी काय म्हणतो ते? परत एकदा रिपीट करतो बघा. अ एकटा जर काम करायला गेला तर किती दिवसात पूर्ण करतो? 12 दिवसात, बरोबर. मग एका दिवसात जर अ चं काम काढायचं म्हणलं तर 12 पैकी एक दिवस. ब जर एकटा काम करायला गेलं तर ह्याचे डबल टाइम लागतो ह्याला, म्हणजे 24 दिवस लागतात. मग ब चा एका दिवसाचं जर काम काढायचं म्हणलं तर 24 पैकी एक. ह्या दोघांचं मिळून काम काढा, तेवढं एकटा कोण करतोय? क करतो. मग 12 पैकी एका दिवसाचं काम अ चं, 24 पैकी एका दिवसाचं काम ब चं, ह्या दोघांची बेरीज किती आली? 1/8. म्हणजे दोघं जर मिळून ते काम करायला गेले, <coughs> सॉरी, दोघं जर मिळून ते काम करायला गेले तर 8 पैकी किती दिवसात पूर्ण करतात? एका दिवसात पूर्ण करतात. म्हणजेच दोघांना मिळून ते काम किती दिवसात पूर्ण होणार आहे? 8 दिवसात. म्हणजे हे दोघं मिळून जेवढं काम करतात ना तेवढं क एकटा करतो. म्हणजे क एकटा किती दिवसात काम संपवणार ते? 8 दिवसात. आता तेच काम हे तिघं मिळून करणार आहेत. मग तिघांचं मिळून एका एका दिवसाचं काम काढा. बघा, अ चं एका दिवसाचं काम किती? 1/12. ब चं एका दिवसाचं काम किती? 24 पैकी एक दिवस. आणि क ते काम 8 दिवसात पूर्ण करतो, म्हणजे 8 पैकी एका दिवसाचं काम. हे तिघ जण मिळून काम करणार आहेत. बेरीज करा, छेद समान करायचा, किती करायचा? 24, बरोबर ना? 8चा 24 आणि 12चा लसावी किती? 24. इथं 24 आणण्यासाठी खाली 2 न गुणतोय मी, तर वरती पण किती गुणणार? 2 ने. बे एक बे, इथं 24 आहे त्यामुळे वरती गुणायची गरज नाही, अधिक 1. इथं 24 आणण्यासाठी खाली 3 न गुणावं लागतं, तर वरती पण किती गुणणार? 3 न. 3 1 3, खाली छेद समान झाला एकदाच लिहा 24. 2 आणि 1 3 आणि 3 6, 6 छेद 24, 6 1 6, 6 चौक 24. तिघं जर मिळून काम करायला लागले तर 4 दिवसापैकी एका दिवसाचं काम झालं. म्हणजेच तिघं जर मिळून काम करायला लागले तर ते काम किती दिवसात पूर्ण होते? 4 दिवसात. पर्याय क्रमांक 1. समजलं? परफेक्ट समजलं का मला सांगा? जायचं पुढं. पाचव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा. एक काम 15 मुले 20 दिवसात पूर्ण करतात. जर 3 मुले 2 पुरुषांनी एवढे काम करत असतील तर तेच काम 20 पुरुष किती दिवसात पूर्ण करतील? काय दिले बघा, 15 मुलं आहेत, 15 मुले एक काम किती दिवसात पूर्ण करतात? 20 दिवसात पूर्ण करतात, बरोबर. 3 मुलं कोणा एवढं काम करतात? 2 पुरुषांनी एवढं काम करतात. म्हणजे 2 पुरुष जेवढं काम करतात तेवढं किती मुलं काम करतात? 3 मुलं. तर तेच काम 20 पुरुष किती दिवसात पूर्ण करतील असं विचारलं. तर काय करायचं बघा, ही 15 मुलं आहेत ना, ह्यांना एकतर पुरुषांमध्ये कन्वर्ट करा किंवा पुरुषांची जी संख्या आहे ती काय करा, मुलांमध्ये कन्वर्ट करा, तुम्हाला सोपं जाईल. आणि 3 मुलं म्हणजे काय दिलंय तुम्हाला? 2 पुरुष दिले. मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने सोडून दाखवणार. काय करूयात आपण अगोदर 15 मुलांची संख्या पुरुषांमध्ये कन्वर्ट करूयात. बघा, 3 मुलं म्हणजे किती पुरुष आहेत? 2 पुरुष आहेत. 3 3चे 15 मध्ये किती भाग होतात? 15ला 3 भागा, 3 5 15, 5 भाग होतात. 3 मुलांचा एक भाग म्हणजे 2 पुरुष. असे 3 मुलांचे किती भाग झाले? 5. मग 5 भाग बरोबर किती पुरुष? 10 पुरुष, बरोबर ना? 15 मुलं म्हणजेच किती झाले? 15 मुलं म्हणजेच किती झाले?
10 पुरुष झाले. लक्षात आलं का कसं केलं ते? 3 मुलं म्हणजे 2 पुरुष, बरोबर? 3 मुलांचा एक गट्टा म्हणजे किती? 2 पुरुष. असे 3 3चे किती भाग होते? 15ला 3 न भागलं तर 5 भाग होते. एक भाग म्हणजे 2 पुरुष, मग 5 भाग म्हणजे किती झाले? 10 पुरुष. 15 मुलं म्हणजे किती झाले? 10 पुरुष. 15 मुलं 20 दिवसात काम करतात म्हणजे 10 पुरुष किती दिवसात काम करतात? 20 दिवसात करतात. कळतंय? 15 मुलं 20 दिवसात काम पूर्ण करतात म्हणजे 10 पुरुष तेच काम किती दिवसात पूर्ण करतात? 20 दिवसात पूर्ण करतात, बरोबर? मग 20 पुरुष, पुरुषांची संख्या डबल झाले, कामाचे दिवस काय होतील? निम्मे होतील. कारण पुरुषांची संख्या आणि कामाचे दिवस ह्याच्यामध्ये काय आहे? व्यस्त चलन आहे. कसलं चलन आहे? व्यस्त चलन आहे. कामगारांची संख्या मी डबलच केली, 10 पुरुषाचे किती पुरुष केले? 20 पुरुष केले, तर कामाचे दिवस काय होतील? निम्मेच होतील. 20 दिवसाच्या ऐवजी किती दिवसात काम पूर्ण होणार? 10 दिवसातच होणार. आणि तरी बी आपल्याला एक गोष्ट अजून ॲडव्हान्समध्ये माहिती आहे, कुठली? व्यस्त चलन जर असेल तर दोन्ही राशींचा गुणाकार काय असतो? सारखा असतो. मग पुरुषांची संख्या गुणिले कामाचे दिवस, 20 10 किती? 200. इथं पण पुरुषांची संख्या 20 आहे, तर 20ला किती न गुणल्यावर 200 येते? 10 न गुणल्यावर. त्यामुळे कामाचे दिवस किती असणार? 10च असणार. ही झाली एक पद्धत. आता दुसरी पद्धत बघा, काय करतो मी, आपण काय केलं, 15 मुलांचे पुरुष केले ना, आता ते पुरुषांचे मुलं करू. 2 पुरुषांचा एक भाग म्हणजे किती मुलं आहेत? 3 मुलं आहेत. मग 2 2 पुरुषांचे किती भाग होतील 20 पुरुषांमध्ये? 10 भाग होतील. 20ला 2 न भागलं तर किती भाग झाले? 10 भाग. 2 पुरुषांचा एक भाग म्हणजे 3 मुलं, 10 भाग म्हणजे किती मुलं? 30 मुलं. लक्षात आलं का मला सांगा? सगळ्यांच्या लक्षात आलं का? हां, हे बघ काय केलं, 2 पुरुष म्हणजे किती? 3 मुलं. मग 2 2 पुरुष, आता आपण काय करणार, मग अशी मुलांना पुरुषमध्ये आपण कन्वर्ट केलं, तर आता पुरुषांचं रूपांतर कशामध्ये करायचं? मुलांमध्ये करायचं. 2 पुरुष म्हणजे 3 मुलं आहेत. 2 2चे 20 मध्ये किती भाग होतील? 10 भाग होतील. एक भाग म्हणजे 3 मुलं आहेत, मग 10 भाग म्हणजे किती मुलं झाले? 30 मुलं. म्हणजे 20 पुरुष म्हणजे किती मुलं झाली? 30 मुलं झाली. 15 मुलं किती दिवसात काम पूर्ण करतात? 20 दिवसात. 15च्या पेक्षा इथं काय झालं? दुप्पट झाली संख्या, बरोबर? मग कामाचे दिवस काय होणार? निम्मे होणार. 20च्या ऐवजी किती दिवस होणार? 10 दिवस होणार. किंवा व्यस्त चलन म्हणले की काय असतं? गुणाकार सारखा असतो. 15 गुणिले 20 किती येते? 300 येते. 30ला किती न गुणल्यावर 300 येईल? 10 न गुणल्यावर. म्हणजे काम किती दिवसात पूर्ण होणार? 10 दिवसात पूर्ण. हां, पर्याय क्रमांक 4. समजले का? जायचं पुढं. सहाव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, 6 पुरुष किंवा 8 मुले एक काम 24 दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम 7 पुरुष आणि 12 मुले एकत्रितरित्या किती दिवसात पूर्ण करतील? प्रश्न कसा दिला नीट समजून घ्या. 6 पुरुष किंवा 8 मुले एक काम किती दिवसात पूर्ण करतात?
24 दिवसात. म्हणजे एक काम आहे ते 6 पुरुष जरी करायला लागले तर किती दिवसात पूर्ण होते? 24 दिवसात. किंवा 8 मुलं जरी लावली त्या कामासाठी तरी किती दिवसात पूर्ण होते? 24 दिवसात पूर्ण होते. 6 पुरुष किंवा 8 मुलं किती दिवसात पूर्ण करतात? 24 दिवसात पूर्ण करतात. तर तेच काम 7 पुरुष आणि 12 मुले एकत्रितरित्या, आता बघा 7 पुरुष आणि प्लस 12 मुलं एकत्रित काम करणार आहेत, तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल असं विचारलं. आलं लक्षात? इथं काय बघा, 6 पुरुष म्हणजे काय आहेत? 8 मुलं आहेत. नीट लक्षात घ्या, 6 पुरुष म्हणजे काय आहेत? इथं मी पुरुषांची संख्या लिहितो, इथं मी मुलांची संख्या लिहितो. 6 पुरुष म्हणजे किती मुलं आहेत? 8 मुलं आहेत. 6 8 त्याला भाग घालवा, बेत्रिक 6 बेचोक 8, म्हणजे 3 पुरुष म्हणजे किती मुलं आहेत? 4 मुलं आहेत. 3 पुरुष म्हणजे किती आहेत? 4 मुलं आहेत. लक्षात आलं का? ह्याच्यावरनं ते लक्षात आलं आपल्या. 6 पुरुष म्हणजे 8 मुलं आहेत, म्हणजेच 6ला 6 8 हे प्रमाण आहे. 6 8ला जर 2 ने भाग घालवला तर किती येते? 3 4. आता पुढे भाग जातोय का? नाही. म्हणजे 3 पुरुष म्हणजे किती मुलं आहेत? 4 मुलं आहेत. मग एक तर इथं काय करायचं, पुरुषांना मुलांमध्ये रूपांतरित करायचं किंवा मुलांना काय करायचं, पुरुषांमध्ये कन्वर्ट करायचं. आलं लक्षात? पुरुषांचं रूपांतर मुलांमध्ये करा किंवा मुलांचं रूपांतर काय करा, पुरुषांमध्ये करा. आता बघा, 3 पुरुष म्हणजे 4 मुलं, मग 3 3चे 7 पुरुषांचे भाग करता येत का? 7ला 3 न भाग जातोय का? जात नाही. त्यामुळे पुरुषांचे तर आपण मुलांमध्ये कन्वर्ट करू शकत नाही, मुलांना पुरुषांमध्ये बनवा. बघा, 4 मुलं म्हणजे काय, 3 पुरुष आहेत. मग 4 मुलांचा एक गट्टा म्हणजे किती पुरुष? 3 पुरुष. मग 4 4चे किती भाग होतील? 3 भाग होतील ना. 4 4 नुसार किती भाग होतील? 3 भाग होतील. मग 4 मुलांचा एक भाग म्हणजे 3 पुरुष आहेत. मग किती भाग झाले? 3 भाग झाले. एक भाग बरोबर 3 पुरुष म्हणजे 3 भाग बरोबर किती झालं? 3 त्रिक 9 पुरुष झाले. इथं 9 पुरुष आणि इथले किती? 7 पुरुष, मिळून किती झाले? 9 7 16 पुरुष झाले. 16 पुरुष ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आता बघा, 6 पुरुष आहेत त्यावेळेस किती दिवस लागतात? 24 दिवस. तर 16 पुरुष असतील तर किती दिवस? काय व्यस्त चलन आहे म्हणजे काय येणार? गुणाकार सारखा येणार. 6चा आणि 24चा गुणाकार किती? 24 सक्क 144, 24 सक्क 144, 144 येईपर्यंत 16चा पाढा म्हणा, 16 नव्वे 144. तर किती दिवस लागतील? 9 दिवस लागतील. पर्याय क्रमांक 2.
समजलंय का? नक्की जायचं पुढं. चला, पुढच्या प्रश्नात काय दिलं बघा रे. अ आणि ब मिळून एक काम 12 दिवसात, ब आणि क मिळून तेच काम 15 दिवसात, तर क आणि अ मिळून तेच काम 20 दिवसात पूर्ण करतात, तर एकटा ब तेच काम किती दिवसात पूर्ण करेल? आता नीट लक्ष द्या. अ आणि ब हे जर दोघं मिळून काम करायला लागले तर काम किती दिवसात पूर्ण होते? 12 दिवसात पूर्ण होते. मग अ चं एक दिवसाचं काम अधिक ब चं एक दिवसाचं काम, बरोबर? अ ने एक दिवसात केलेलं काम अधिक ब ने एक दिवसात केलेलं काम म्हणजेच किती झालं? 12 दिवसापैकी एक दिवसाचं काम झालं. सेम त्याच पद्धतीने बघा, ब चं एक दिवसाचं काम अधिक क चं एक दिवसाचं काम, दोघं मिळून काम किती दिवसात पूर्ण करतात? 15. तर 15 पैकी किती दिवसाचं काम झालं? एक दिवसाचं काम झालं. आणि क आणि अ, क आणि अ मिळून किती दिवसात काम पूर्ण करतात? 20 दिवसात. तर दोघांचं एक एक दिवसाचं काम म्हणलं तर 20 पैकी किती दिवसाचं काम झालं? एक दिवसाचं काम झालं. तुम्हाला काढायचं आहे काय? ब एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करेल? ही तुम्हाला 3 समीकरण मिळाले, बरोबर? पहिल्या आणि दुसऱ्या समीकरणाची काय करा? बेरीज करा. काय भेटेल तुम्हाला? पहिल्या आणि दुसऱ्या समीकरणाची बेरीज भेटली, काय भेटेल? अ ब अधिक ब काय भेटेल? 2 ब आणि क भेटेल. त्यातनं क अधिक अ वजा केलं तर फक्त काय राहतंय? ब ची किंमत राहते, राहते का नाही? बघा लक्षात घ्या. तुम्हाला काय करायचं आहे? ब चं एकट्याचं काम काढायचं आहे, बरोबर? ब तेच काम एकटा किती दिवसात पूर्ण करेल हे काढायचं. तुम्ही काय करा, पहिल्या समीकरणाची आणि दुसऱ्या समीकरणाची बेरीज करा. अ बघा, डाव्या बाजूची बेरीज होणार, उजव्या बाजूची बेरीज होणार, बरोबर? डाव्या बाजूची बेरीज होणार त्यावेळेस काय होणार? अ अधिक ब अधिक ब, ब अधिक ब किती झालं? 2 ब अधिक क, अ अधिक 2 ब अधिक क. आणि तिसऱ्या समीकरणात काय? अ आणि क आहे ना, दोन्ही समीकरणांची बेरीज केल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला काय मिळतंय? अ अधिक ब अधिक ब किती झालं? 2 ब अधिक क. आणि ह्याच्यामधून काय करा, तिसरं समीकरण वजा करा. तिसरं समीकरण जर वजा केलं तर डाव्या बाजूतून डावी बाजू वजा होणार, त्यावेळेस अ आणि क निघून जाणार, फक्त काय राहणार? ब राहणार, आणि तुम्हाला ब ची किंमत मिळते. आलं लक्षात? चला मग इथं बेरीज करू, डाव्या डाव्या बाजूची, उजव्या उजव्या बाजूची. हां, 1 आणि 2 समीकरणाची बेरीज करायची. काय इकडे होईल? अ अधिक ब अधिक ब किती झालं? 2 ब अधिक क. ही डाव्या बाजूची बेरीज झाली, बरोबर? इकडं उजवीकडे काय होईल? 1/12 अधिक 1/15.
छेद समान करायचं. हां, 12चं आणि 15चं लसावी किती? 60. 60 येण्यासाठी खाली 5 न गुणावं लागतंय, वरती पण 5 न गुणलं, 5 1 5. 60 येण्यासाठी खाली 4 न गुणावं लागतंय, वरती पण 4 न गुणलं, 4 1 4. छेद समान झाला, एकदाच लिहा 60. 5 आणि 4 किती आलं? 9. 9 छेद 60. भाग जातोय, 3 त्रिक 9, 3 2 6, 0 0, किती आलं? 3 छेद 20. काय आलं? अ अधिक अ अधिक 2 ब, 2 ब मी शेवटी लिहितो, अगोदर कोण लिहितो? क लिहितो. अ अधिक क अधिक 2 ब बरोबर 3 छेद 20. आता तिसरं समीकरण, ह्या समीकरणातनं काय करायचं? वजा करायचं. ह्या समीकरणाला नंबर देतो मी 4. किती नंबर देतो? 4. तिसरं समीकरण चौथ्यातनं वजा करा. अ आणि क, अ आणि क ला कट होतंय, फक्त काय राहतंय? 2 ब राहतंय. बघा, चौथ्या समीकरणातून तिसरं समीकरण वजा करायचं. हां, अ अधिक क मधनं अ अधिक क गेलं, काय राहिलं? फक्त 2 ब राहिलं. काय राहिलं? फक्त 2 ब. हां, पलीकडं कोण आहे? 3 छेद 20 वजा 1 छेद 20. छेद समान आहे, एकदाच लिहा. तीनातून 1 गेलं, किती राहिलं? 2. 2 छेद 20 राहू द्या तसंच, बरोबर. 2 ब बरोबर काय आलं? 2 छेद 20. 2 इकडे गुणा करत आहे, पलीकडे गेल्यानंतर भागाकारात. ब बरोबर 2 छेद 20 भागिले 2, भागिले 2 म्हणजेच गुणिले 1 छेद 2, कारण 2ला कुठला छेद नाही म्हणजे काय? 1 आहे, बरोबर. आणि भागिले म्हणजे काय असते? उलटून गुणिले. मग 2 गुणा करत, पलीकडे गेल्यानंतर भागाकारात, मग भागिले 2 म्हणजेच गुणिले 1 छेद 2. बे एक बे, बे एक बे, 2ला 2 कट झालं. ब बरोबर काय राहिलं? 1 गुणिले 1 1 छेद 20 1 20. ब चं किती दिवसाचं काम झालं? 20 पैकी एका दिवसाचं काम झालं. म्हणजेच ब जर एकटा काम करायला लागलं तर किती दिवस लागतात? 20 दिवस लागतात. पर्याय क्रमांक 3. समजलं? परफेक्ट समजलं? जायचं पुढं. नव्या प्रश्नात काय दिलं बघा. अ आणि ब अनुक्रमे एक काम 10 दिवसात व 15 दिवसात पूर्ण करतात. अ ने काम करण्यास सुरुवात केल्यावर 5 दिवसानंतर ब त्याला सामील झाला, तर उरलेले काम दोघे मिळून किती दिवसात पूर्ण करतील? आता एक लक्षात घ्या, अ एकटा किती दिवसात पूर्ण करतोय काम? 10 दिवसात. ब एकटा किती दिवसात पूर्ण करतोय? 15 दिवसात करतोय, बरोबर. मग अ एकटा किती दिवसात काम पूर्ण करतोय?
10 दिवसात पूर्ण करतोय, बरोबर. त्यानं किती दिवस काम केलं? 5 दिवस काम केलं. बघा, अ ने काम करण्यास सुरुवात केली आणि किती दिवस झाले? 5 दिवस झाले. मग अ जर एकटा काम ते 10 दिवसात पूर्ण करतोय आणि अ चं 5 दिवसाचं काम झालं म्हणल्यानंतर काम किती संपलं? निम्म काम संपलं. काम किती संपलं? निम्म काम संपलं. राहिलं किती? निम्मच काम राहिलं. आणि त्यावेळेस ब आला आणि मग दोघांनी मिळून काम पूर्ण केलं. तर दोघं मिळून ते काम किती दिवसात संपवतील? राहिलेलं काम, राहिलेलं जे निम्म काम आहे ते किती दिवसात संपवतील? अगोदर जे काम आहे ना, पूर्ण काम दोघं मिळून किती दिवसात संपवतील हे काढा. बघा, अ किती दिवसात काम पूर्ण करतो? 10 दिवसात. एका दिवसाचं काम केलं म्हणजे 10 पैकी 1. अधिक ब किती दिवसात काम करतो? 15 दिवसात काम पूर्ण करतो. त्याने एक दिवसाचं काम केलं म्हणजे 15 पैकी 1. यांची बेरीज करा. हां, 10 आणि 15चा लसावी किती? 30. इथं 30 आणण्यासाठी 3 न गुणावं लागते, वरती 3 न गुणलं, 3 1 3. इथं 30 आणण्यासाठी 2 न गुणावं लागते, वरती 2 न गुणलं, बे 1 बे. छेद समान झाला, एकदाच लिहा. 3 आणि 2 किती आलं? 5. 5 छेद 30 भाग जातोय, 5 1 5, 5 सक 30. दोघं मिळून जर काम करायला लागले तर एका दिवसाचं काम किती झालं? 6 दिवसापैकी एका दिवसाचं काम झालं. म्हणजे दोघं मिळून किती दिवसात काम पूर्ण करतात? 6 दिवसात करतात. दोघं मिळून पूर्ण काम किती दिवसात संपवतात? 6 दिवसात. पण ह्यानं 5 दिवस काम केलंय अ ने. अ चा काम करण्याचा स्पीड किती आहे? 10 दिवसात तो काम संपवतोय. त्यानं 5 दिवस काम केलंय म्हणजे काम निम्म संपलंय. काम राहिलं किती? निम्मच. आणि निम्म काम राहिल्यावर ब आला तर ब किती दिवसात, अ आणि ब मिळून दोघं किती दिवसात काम पूर्ण करतील? राहिलेलं काम 3 दिवसात करतील ना. पूर्ण काम 6 दिवसात, राहिले किती काम आता? निम्मच काम. मग निम्म काम किती दिवसात करतील पूर्ण? 3 दिवसात. पर्याय क्रमांक 1. समजलं? जायचं पुढं.